पाव वर्तुळाचा परीघ काढणे. या ठिकाणी हे जे आकृतीमध्ये पाहत असाल तर हे आहे पाव वर्तुळ, म्हणजेच वर्तुळाचा चौथा भाग. तर याचा परीघ म्हणजेच ही एक त्रिज्या असणार आहे, ही त्रिज्या आणि हा वक्र भाग. तर हा सर्व परीघ जर काढायचा असेल तर याचं सोपं सूत्र आहे पाव वर्तुळाचा परीघ किंवा याला परिमिती असंही म्हटलं जाऊ शकतं. तर सूत्र आहे 25 छेदामध्ये 7 गुणिले त्रिज्या. म्हणजे या ठिकाणी समजा त्रिज्या 28 सेंटीमीटर आहे, आपण कोणतीही त्रिज्या घेऊन चेक करू शकतात. तर 25 छेदामध्ये 7, त्रिज्या आहे 28, 7 1 7, 7 चोक 28, म्हणजेच 25 गुणिले 4 बरोबर 100 सेमी. तर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी जसं की TET असेल, पोलीस भरती असेल, TET असेल, पाचवी शिष्यवृत्ती, आठवी शिष्यवृत्ती आणि नोकर भरतीमध्ये परीघ या घटकावर सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा हा घटक अतिशय सोप्या पद्धतीने आणि सेकंदामध्ये सोडवण्यासाठी आजच या ट्रिक्सचा आपण वापर करा. धन्यवाद.